राहुल गांधी आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं। राहुल गांधी आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं। काँग्रेस पक्षाचा विजय असो, काँग्रेस पक्षाचा विजय असो। राहुल गांधी आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं। राहुल गांधी आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं। काँग्रेस पक्षाचा विजय असो, काँग्रेस पक्षाचा विजय असो। संजय गायकवाडचा धिक्कार असो, अनिल बोंडेचा धिक्कार असो, संजय गायकवाडचा धिक्कार असो, अनिल बोंडेचा धिक्कार असो, संजय गायकवाडचा। तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं। राहुल गांधी तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं। संजय गायकवाडचा धिक्कार असो, अनिल बोंडेचा धिक्कार असो।
महाविकास आघाडीचा काँग्रेस पक्षाचा राहुल गांधी आप संघर्ष करो,
विजय असो, विजय असो। हम तुम्हारे साथ हैं।
राहुल गांधी आप संघर्ष करो,
हम तुम्हारे साथ हैं।
महाविकास आघाडीचा काँग्रेस पक्षाचा
विजय असो, विजय असो।
भारतीय राष्ट्रीय काँग्रेस पक्षाचा भारतीय राष्ट्रीय काँग्रेस पक्षाचा
विजय असो, विजय असो।
महाविकास आघाडीचा अरे गद्दार संजय गायकवाडचा वाचाळ वीराचा
धिक्कार असो, धिक्कार असो,
हरामखोर संजय गायकवाडचा राहुल गांधी आगे बढ़ो,
धिक्कार असो। हम तुम्हारे साथ हैं।
भारतीय राष्ट्रीय काँग्रेस पार्टीचा
विजय असो।
विजय असो, महाविकास आघाडीचा महाविकास आघाडीचा भारतीय राष्ट्रीय काँग्रेस पार्टीचा
विजय असो, विजय असो, विजय असो।
राहुल गांधी तुम आगे बढ़ो,
हम तुम्हारे धिक्कार असो,
संजय गायकवाडचा संजय गायकवाडचा काँग्रेस पक्षाचा नफरत छोडो.
धिक्कार असो, धिक्कार असो, विजय असो।
कारवाई करण्याबाबत एक आम्ही देत आहे निवेदन.
हो सर, मोबाईल.
भाजपा भाजपा नेता तरविंदर सिंग मारवा यांनी राहुल गांधींची अवस्था त्यांच्या आजी इंदिरा गांधीसारखी करू, तसेच या ठिकाणी शिंदे शिवसेनेच्या गावगुंड आमदार संजय गायकवाड यांनी राहुलजींची जीप छाटणाऱ्याला अकरा लाख रुपयाचं बक्षीस, तर भाजपचा राज्यसभा खासदार अनिल बोंडे यांनी राहुल गांधीच्या जिभेला चटके दिले पाहिजे असे अ, अवैधानिक आणि बेताल वक्तव्य या ठिकाणी राहुल गांधींच्या बाबतीत केलेले आहे. येणाऱ्या काळात जर या लोकांना जर यांच्या गुन्हे नाही दाखल झाले तर आम्ही रस्त्यावर उतरून उतरून आंदोलन करू, हे निवेदन आम्ही तुम्हाला देतो.
आज धाराशिवमध्ये जिल्हा काँग्रेस कमिटीच्या वतीनं या ठिकाणी खासदार राहुल गांधी यांना जीवे मारण्याची धमकी या ठिकाणी अनिल बोंडे तसंच बेताल वक्तव्य संजय गायकवाड आणि पंजाबचा तन्वर सिंग यांनी राहुल गांधींची हालत त्यांच्या आजीसारखी करू म्हणजे इंदिरा गांधी सारखी करू अशी धमकी या ठिकाणी दिलेली आहे. सर्वप्रथम मी त्यांचा जाहीर निषेध करतो जिल्हा काँग्रेस कमिटीच्या वतीनं. आणि या ठिकाणी जिल्हाभरातून सर्व तालुका अध्यक्ष, शहराध्यक्ष या ठिकाणी उपस्थित राहिले. तसेच आम्हाला या ठिकाणी शरद पवार गट, राष्ट्रवादी काँग्रेसही या ठिकाणी पाठिंबा मिळालेला आहे. अशा बेताल वक्तव्य करणाऱ्या जे काही अनिल बोंडे, संजय गायकवाड आणि तन्वर सिंग यांचा मी जाहीरपणे निषेध तर केलेलाच आहे, परंतु येणाऱ्या काळामध्ये राहुल गांधींच्या केसालाही धक्का लागला तर आम्ही सर्वजण या ठिकाणी तीव्र आंदोलन करू, एवढे या ठिकाणी आम्ही आज आंदोलनाच्या बाबतीत बोलत आहोत.
आज काय आंदोलन?
निषेध करण्यासाठी हे आम्ही आंदोलन केलेलं आहे.
कायमच भाजपचे लोक, कारण ते सगळ्या स्तरावर फेल झालेले आहेत. शेतकऱ्याचे प्रश्न असो, युवकांचे असो, महिलांची सुरक्षा असो, सबंध भारत देशात आपण बघितलं की सगळ्या क्षेत्रात फेल झाल्यामुळं ते मुद्दामहून असं वक्तव्य करतात आणि सगळ्यांचं लक्ष तिकडं वेधून घेतात. कारण ग्रामीण भागात किंवा शहरा भागात इतक्या अनंत अडचणी आहेत, त्या अडचणी सॉल्व्ह न करता संजय गायकवाड असू द्या किंवा अनिल बोंडे, तुम्ही बघा प्रत्येक पंधरा दिवसाने हे असं वक्तव्य करायचं आणि मूळ प्रश्नापासून बगल मारायचा प्रयत्न करतायत. करून जनता अतिशय हुशार झालेली आहे. आपण लोकसभेला बघितलं तसंच विधानसभेला बघा, संबंध देशात इंडिया आघाडी असो किंवा महाविकास आघाडी, सर्व स्तरावर सगळीकडनं सपोर्ट मिळत आहे. त्याच्यामुळंच हे जाणून बुजून हे प्रत्येक पंधरा दिवसाला प्रत्येक नेत्याच्या, राहुल गांधी असू द्या किंवा कुणावर, कायम ते आणि राहुल गांधीच्या भारत जोडो यात्रेला अभूतपूर्व यश मिळालेलं आहे. लोकसभेचं आपण बघतोय, पण येणाऱ्या काळात आता महिना दोन महिन्यात इलेक्शन लागले, म्हणून हे लक्ष विचलित करण्याचा प्रयत्न. पण जनता हुशार झालेली आहे, जनता ह्यांचा हा डाव हाणून पाडणार आणि येणाऱ्या प्रत्येक क्षेत्रात ही इंडिया आघाडी, महाविकास आघाडीच इथं सत्तेत येणार. धन्यवाद.
वक्तव्य जे आहे ना, हे वक्तव्य देशामध्ये जे राहुल गांधीला समर्थन मिळायला लागलेलं आहे, यश मिळालेलं आहे आणि आज देशभर समर्थन त्यांच्या बाजूने चाललेलं आहे, त्याच्यामुळं हे त्यांच्याच सांगण्यावर, भाजपच्या त्यांच्याच पाठिंब्यावर हे बेताल वक्तव्य केलं जात आहे. जीप छाटू, आणखी आजीसारखी अवस्था करू, हे अवस्था करायचं सोडूनच द्या, पण त्यांनी ते बोलले ह्याच्यावर गुन्हे दाखल झाले पाहिजे अगोदर, आणि गुन्हे दाखल होऊन त्यांना ते काय शिक्षा देतात बघत आहोत. नाहीतर या देशातली जनता, आम्ही काँग्रेसवाले समर्थ आहोत त्यांना शिक्षा देण्यासाठी. एवढंच या प्रसंगी आंदोलन प्रसंगी सांगतो.